नमस्कार दर्शक हो, आज आपण चर्चा करणार आहोत नमामी चंद्रभागा आणि हिंदुत्ववादी सरकार आणि त्याचबरोबर या चंद्रभागा नदीच्या नावावर जगणारा कंत्राटदार. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. माझी बहीण चंद्रभागा करतीसे पाप भंगा. संत तुकाराम महाराजांच्या अभंगात असणारी ही ओळ चंद्रभागेची शेकडो वर्षाची परंपरा सिद्ध करते. तर एकीकडे लाखो करोडोंचे पाप धुणारी ही चंद्रभागा स्वतःच विषारी घाणीच्या विळख्यात अडकली आहे, तर दुसरीकडे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार केवळ कागदी घोड्यांची वरात काढत नमामी चंद्रभागेची घोषणा करताना दिसतंय. आपला आजचा सवाल आहे, हिंदुत्ववादी सरकार असूनही नमामी चंद्रभागा केवळ कागदावरच का घोषित होते? तीर्थक्षेत्र पंढरपूरच्या विकासाचं बुजगावणं घेऊन स्थानिक नेते आजही मिरवतात, पण आता राज्य सरकार देखील हे बुजगावणं घेऊन मिरवताना दिसतंय. ही शर्मेची बाब आहे. मागील चाळीस वर्षापासून आपण इतिहास पाहिला तर चंद्रभागा नदीमध्ये दोन बंधारे झाले. बंधाऱ्याजवळ घाट निर्माण करण्याचा देखील प्रयत्न झाला. घाट जोड प्रकल्प देखील सुरू झाला. पायलट प्रोजेक्ट उभारला. यातून भाविकांना काय मिळाले? पंढरीच्या वैभवात किती भर पडली? तर मित्रांनो, यातून अधिकारी, नेते आणि सामाजिक संघटनांनी फक्त टक्केवारी खाल्ली आणि कंत्राटदार जगवला, पण चंद्रभागेच्या विकासाची शोकांतिका आणि फरफट आजही तशीच आहे. जुना पूल आणि बंधाऱ्यामध्ये दिसणारं कॉन्क्रीट म्हणजे सगळ्यांनी खाऊन अर्धवट राहिलेलं बांधकाम म्हणजे घाट आहे. त्यानंतर शौचालयासाठी पायलट प्रोजेक्ट देखील उभारला, तो तर एकदाही चालला नाही. भाजप सरकारने पुन्हा घाट जोड प्रकल्प हाती घेतला. त्या प्रकल्पामध्ये दगडी बांधकामाची योजना घेण्यात आली. वास्तविक सध्याच्या परिस्थितीमध्ये दगडी बांधकाम चांगल्या दर्जाचं कुणीच करू शकत नाही हे माहीत असूनही या घाटाचे बांधकाम दगडातून केले आणि ते निकृष्ट कामामुळे मोठी दुर्घटना घडली, ज्यामध्ये सहा जणांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे हे काम मागील अनेक वर्षापासून रखडले.
पन्नास वर्षापूर्वी जशी चंद्रभागा नदी दिसायची ती आजही तशीच दिसते. त्यामुळं वारकरी संप्रदायामध्ये कमालीची नाराजी दिसून येते. आता सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर पंढरीत येणाऱ्या भाविकांना बाराही महिने आंघोळीची सोय व्हावी यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे यांनी अवघ्या चाळीस दिवसात विष्णुपदाजवळ बंधारा उभारला, ज्यामुळे पुंडलिक मंदिराजवळ पाण्याची किमान पातळी पाच ते सहा फूट होते. त्याचा फायदा भाविकांना चांगला होतो. तर याच पाण्यामुळे नदीत असणारे कोळी बांधवांच्या होडी व्यवसाय देखील चांगला चालतो. मात्र पंढरपुरातील संबंधित महसूल, जलसंपदा आणि पोलीस प्रशासन यांच्या आशीर्वादाने अवैध वाळू उपशासाठी याच बंधाऱ्याच्या प्लेटा, दरवाजे हे काढले जातात. हे वाळू माफिया स्थानिक नेत्यांचेच कार्यकर्ते असल्याने प्रशासकीय अधिकाऱ्यांना मॅनेज व्हावं लागतं. नदी मात्र दरवर्षी कोरडीच राहते. दर्शक हो, तुम्ही सुजाण आहात. स्थानिक नेते, अधिकारी कोण कोण भ्रष्ट आहे हे तुम्हाला देखील माहीत आहे. त्यामुळे नमामी चंद्रभागा ही कागदावरच राहणार आहे. ती जर पूर्ण झालीच तर पुढचे कंत्राटदार कसे जगणार हा सवाल आहे.